छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे दैवत आहे. पुतळा कोसळल्याची घटना दुर्दैवी आहे. वादळात पुतळा कोसळला असता तर समजून घेता आले असते, पण या वाऱ्यामुळे पुतळा कोसळला म्हणजे काम चांगले झाले नव्हते, असे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटले आहे. रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मालवण राजकोट किल्ल्यावर भेट देऊन पाहणी केली तेव्हा ते बोलत होते. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने महाराष्ट्रात राजकारण तापले आहे. महाविकास आघाडीने मुंबईत विरोधकांच्या खिलाफ आंदोलनाचे आयोजन केले आहे. पोलिसांनी अद्याप या आंदोलनास परवानगी दिलेली नाही. यावरून संजय राऊतांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका करत सरकारला इशारा दिला आहे की आम्हाला अटक केली तरी चालेल, पण आंदोलन मागे घेतले जाणार नाही.
लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या आंदोलनाला परवानगी द्यावीच लागते. तुम्ही जर ती देणार नसाल तर ही तुमची दडपशाही आहे, झुंडशाही आहे. खरं म्हणजे आज रविवार आहे. ज्या भागात हे आंदोलन होत आहे तो संपूर्ण भाग सुट्टीमुळे बंद आहे. तरीही आंदोलनात तुम्ही परवानगी देत नसाल तर तुमच्या मनामध्ये हुकुमशाहीची एक वृत्ती आहे ती वाढलेली आहे. आम्ही फक्त जोडेमारा आंदोलन करतोय.
भोंदूबाबाने भूतबाधा हटवण्याच्या बहाण्याने एका कुटुंबातील 4 महिलांवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित तरुणीला भूतबाधा झाली असून त्यासाठी 21 दिवस धार्मिक पूजा करावी लागेल असा दावा करून त्याने त्या कुटुंबातील आई, मुलगी, मामी आणि 60 वर्षीय आजीवर लैंगिक अत्याचार केला. 2 वर्षाहून अधिक काळ तंत्रमंत्राच्या बहाण्याने या महिलांचे शोषण केले. पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतर विशेष न्यायालयाने धर्मेंद्र विठोबा निनावे दुलेवाले बाबाला दोषी ठरवून 20 वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. पुण्यातील खराडी परिसरातील नदीपात्रात 3 दिवसापूर्वी एका महिलेचा हात, पाय आणि डोके अवस्थेत मृतदेह सापडला होता. या प्रकरणाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले आहे. संपत्तीच्या वादातून या महिलेचा सख्खा भाऊ आणि वहिनीनेच खून केला आणि त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी शिर धडावेगळे केले आणि उर्वरित मृतदेह नदीपात्रात फेकून दिला. सकीना खान असे मृत झालेल्या महिलेचे नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी अशफाक खान आणि त्याची पत्नी हमीदा यांना ताब्यात घेतले आहे.
सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 26 ऑगस्टला कोसळला. या घटनेमुळे राज्यात हळहळ व्यक्त करण्यात आली असून महाविकास आघाडीने तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांनी मिळून मुंबईत जोडे मारो आंदोलन केले. आंदोलनात उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत. महाविकास आघाडीने सरकारवर गंभीर आरोप केले असून आंदोलनात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार नारेबाजी केली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी लाडकी बहीण योजनावर टीका केली असून मोफत योजनांच्या रेवडी संस्कृती मानले आहे. त्यांच्या मते निवडणुकीत सत्ता मिळवण्यासाठी मोफत योजनांचा वापर आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी धोकादायक ठरू शकतो. गडकरींची ही टिप्पणी त्या चित्रफितीमध्ये आहे, जी सध्या व्हायरल झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी तयारी करत आहेत. गडकरींच्या वक्तव्यानंतर लाडकी बहीण योजनाच्या प्रचारात वाढ झाली असून यामुळे राज्यात राजकीय वातावरण तापले आहे. देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या आंदोलनावर टीका केली आहे. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे महाराष्ट्र सरकारवर टीका होत आहे. महाविकास आघाडीने मुंबईत निषेध मोर्चा आणि जोडेमारे आंदोलन सुरू केले आहे. फडणवीस यांनी या आंदोलनाला देखावा म्हणून संबोधले असून काँग्रेस माफी मागणार का, असा प्रश्नही उपस्थित केला आहे.
खरं म्हणजे पूर्णपणे शुद्ध पद्धतीने हे राजकीय आंदोलन आहे. माझा महाविकास आघाडीला सवाल आहे, त्यांनी एक तरी लाल किल्ल्यावरनं इंदिराजींचं भाषण दाखवावं ज्याच्यामध्ये इंदिराजींनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलेलं आहे. महाविकास आघाडीने याचे उत्तर दिलं पाहिजे की नेहरूजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांच्या डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलं त्याबद्दल महाविकास आघाडी माफी मागणार आहे का? इतके वर्ष काँग्रेसने आम्हाला इतिहास शिकवला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं. शिवाजी महाराजांनी कधीच सुरत लुटलं नव्हतं, पण जाणीवपूर्वक आम्हाला हा इतिहास शिकवण्यात आला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं, त्याच्याबद्दल ते माफी मागणार आहेत का?
मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार असताना कमलनाथजींच्या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बुलडोझरनी हटवण्याचं पाप हे काँग्रेसने केलं, त्याची महाविकास आघाडी आणि काँग्रेस माफी मागणार आहे का? कर्नाटकमध्ये त्यांचे तेव्हाचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि आताचे मंत्री यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी अक्षरशः तुडवला, हटवला, त्याकरता काँग्रेस माफी मागणार आहे का? यांनी कधीच छत्रपती शिवाजी महाराजांची इज्जत केली नाही. महाविकास आघाडी केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारचं आंदोलन करताय आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी
पुणे लोकसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसला. त्यामुळे आगामी विधानसभेसाठी भाजपने रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात नेत्यांची नियुक्ती करून त्या मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी त्या नेत्याकडे देण्यात आली आहे. पुण्यातून लोकसभा निवडणुकीत यशस्वी झालेल्या आणि नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून नियुक्त असलेल्या मुरलीधर मोहोळ यांना मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. मोहोळ यांना पुणे लोकसभा मतदारसंघातील कसबा, पर्वती आणि पुणे कॅन्टोन्मेंट या तीन विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. मोहोळ यांच्या पक्षातील वजन वाढल्याचे स्पष्ट झाले आहे. पुण्यातील खराडी परिसरातील नदीपात्रात 3 दिवसापूर्वी एका महिलेचा हात, पाय आणि डोके अवस्थेत मृतदेह सापडला होता. या प्रकरणाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आले आहे. संपत्तीच्या वादातून या महिलेचा सख्खा भाऊ आणि वहिनीनेच खून केला आणि त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी शिर धडावेगळे केले आणि उर्वरित मृतदेह नदीपात्रात फेकून दिला. सकीना खान असे मृत झालेल्या महिलेचे नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी अशफाक खान आणि त्याची पत्नी हमीदा यांना ताब्यात घेतले आहे. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने महाराष्ट्रात राजकारण तापले आहे. महाविकास आघाडीने मुंबईत विरोधकांच्या खिलाफ आंदोलनाचे आयोजन केले आहे. पोलिसांनी अद्याप या आंदोलनास परवानगी दिलेली नाही. यावरून संजय राऊतांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका करत सरकारला इशारा दिला आहे की आम्हाला अटक केली तरी चालेल, पण आंदोलन मागे घेतले जाणार नाही.
लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या आंदोलनाला परवानगी द्यावीच लागते.
तुम्ही जर ती देणार नसाल तर ही तुमची दडपशाही आहे, झुंडशाही आहे. खरं म्हणजे आज रविवार आहे. ज्या भागात हे आंदोलन होत आहे तो संपूर्ण भाग सुट्टीमुळे बंद आहे. तरीही आंदोलनात तुम्ही परवानगी देत नसाल तर तुमच्या मनामध्ये हुकुमशाहीची एक वृत्ती आहे, ती वाढलेली आहे. आम्ही फक्त जोडेमारा आंदोलन करतोय.
भोंदूबाबाने भूतबाधा हटवण्याच्या बहाण्याने एका कुटुंबातील चार महिलांवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पीडित तरुणीला भूतबाधा झाली असून त्यासाठी 21 दिवस धार्मिक पूजा करावी लागेल असा दावा करून त्याने त्या कुटुंबातील आई, मुलगी, मामी आणि 60 वर्षीय आजीवर लैंगिक अत्याचार केला. 2 वर्षाहून अधिक काळ तंत्रमंत्राच्या बहाण्याने या महिलांचे शोषण केले. पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतर विशेष न्यायालयाने धर्मेंद्र विठोबा निनावे दुलेवाले बाबाला दोषी ठरवून 20 वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे दैवत आहे. पुतळा कोसळल्याची घटना दुर्दैवी आहे. वादळात पुतळा कोसळला असता तर समजून घेता आले असते, पण या वाऱ्यामुळे पुतळा कोसळला म्हणजे काम चांगले झाले नव्हते, असे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटले आहे. रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मालवण राजकोट किल्ल्यावर भेट देऊन पाहणी केली तेव्हा ते बोलत होते. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 26 ऑगस्टला कोसळला. या घटनेमुळे राज्यात हळहळ व्यक्त करण्यात आली असून महाविकास आघाडीने तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांनी मिळून मुंबईत जोडे मारो आंदोलन केले. आंदोलनात उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत. महाविकास आघाडीने सरकारवर गंभीर आरोप केले असून आंदोलनात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार नारेबाजी केली आहे. पुणे लोकसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसला. त्यामुळे आगामी विधानसभेसाठी भाजपने रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात नेत्यांची नियुक्ती करून त्या मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी त्या नेत्याकडे देण्यात आली आहे. पुण्यातून लोकसभा निवडणुकीत यशस्वी झालेल्या आणि नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून नियुक्त असलेल्या मुरलीधर मोहोळ यांना मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. मोहोळ यांना पुणे लोकसभा मतदारसंघातील कसबा, पर्वती आणि पुणे कॅन्टोन्मेंट या 3 विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. मोहोळ यांच्या पक्षातील वजन वाढल्याचे स्पष्ट झाले आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी लाडकी बहीण योजनावर टीका केली असून मोफत योजनांच्या रेवडी संस्कृती मानले आहे. त्यांच्या मते निवडणुकीत सत्ता मिळवण्यासाठी मोफत योजनांचा वापर आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी धोकादायक ठरू शकतो. गडकरींची ही टिप्पणी त्या चित्रफितीमध्ये आहे, जी सध्या व्हायरल झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी तयारी करत आहेत. गडकरींच्या वक्तव्यानंतर लाडकी बहीण योजनाच्या प्रचारात वाढ झाली असून यामुळे राज्यात राजकीय वातावरण तापले आहे. देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या आंदोलनावर टीका केली आहे. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे महाराष्ट्र सरकारवर टीका होत आहे. महाविकास आघाडीने मुंबईत निषेध मोर्चा आणि जोडेमारे आंदोलन सुरू केले आहे. फडणवीस यांनी या आंदोलनाला देखावा म्हणून संबोधले असून काँग्रेस माफी मागणार का, असा प्रश्नही उपस्थित केला आहे.
खरं म्हणजे पूर्णपणे शुद्ध पद्धतीने हे राजकीय आंदोलन आहे. माझा महाविकास आघाडीला सवाल आहे, त्यांनी एक तरी लाल किल्ल्यावरनं इंदिराजींचं भाषण दाखवावं ज्याच्यामध्ये इंदिराजींनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलेलं आहे. महाविकास आघाडीने याचे उत्तर दिलं पाहिजे की नेहरूजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांच्या डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलं त्याबद्दल महाविकास आघाडी माफी मागणार आहे का? इतके वर्ष काँग्रेसने आम्हाला इतिहास शिकवला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं. शिवाजी महाराजांनी कधीच सुरत लुटलं नव्हतं, पण जाणीवपूर्वक आम्हाला हा इतिहास शिकवण्यात आला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं, त्याच्याबद्दल ते माफी मागणार आहेत का? मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार असताना कमलनाथजींच्या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बुलडोझरनी हटवण्याचं पाप हे काँग्रेसने केलं, त्याची महाविकास आघाडी आणि काँग्रेस माफी मागणार आहे का? कर्नाटकमध्ये त्यांचे तेव्हाचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि आताचे मंत्री यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी अक्षरशः तुडवला, हटवला, त्याकरता काँग्रेस माफी मागणार आहे का? यांनी कधीच छत्रपती शिवाजी महाराजांची इज्जत केली नाही. महाविकास आघाडी केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारचं आंदोलन करताय आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी.